श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र Vadgoan Kade येथे गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झालाय. सालाबादाप्रमाणे गेल्या अठरा वर्षापासून दत्त जयंती निमित्तानं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र Vadgoan Kade येथे सात दिवसांचे दत्त जयंतीच्या निमित्तानं गुरुचरित्र पारायण केले जाते व अतिशय मोठ्या संख्येनं सेवेकरी गुरुचरित्र पारायण सेवा करत असतात. यावर्षी सुद्धा जवळपास पासष्ट सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र पारायणाचा लाभ घेतलेला आहे. यामध्ये पुरुष व माता भगिनी उपस्थित होत्या. दररोज सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत पारायण वाचण्यात आले व दिवसभरात नामस्मरण आणि सायंकाळी मनाचे श्लोक, गीताई गीतेचा पंधरावा अध्याय व विष्णू सहस्रनाम सेवा करण्यात आलेली आहे. व दत्त जयंती निमित्तानं आरती व सुकळेश्वर येथील महाराज यांनी दत्तसेवा व स्वामी समर्थ सेवा याविषयी बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर सेवेकरी संदीप पाटील आणि दिंडोरी प्रणित मार्गाविषयी यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. दररोज वाचन अतुल पाटील व दीपक पाटील यांनी केलेलं आहे. फलहार घेऊन या ठिकाणी दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora, Jalgaon.